ही तलवार चालून गेला, निडऱ्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघनख्याने अफजल खानाचा पोतडा फाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजार सैतान लढून गेला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. सन्मान्य व्यासपीठ, आदरणीय मुख्य सन्मान्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या शिवभक्तांनो, माझे नाव श्री शरद आव्हाड. सर्वांना माझा नमस्कार. आज मी येथे एका अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्यांचा मला, तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. सर्वप्रथम रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. 19 फेब्रुवारी 1630 हा सोन्याचा दिवस. या मंगल दिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे छत्रपती शिवाजी राजे भोसले होय. ते शहाजी राजे आणि जिजाऊंचे पुत्र होते. छत्रपती शिवाजी महाराज लहानपणापासूनच अत्यंत हुशार व चाणाक्ष बुद्धीचे होते. त्यांना माता जिजाऊंनी उत्तम संस्कार व शिकवण दिली. तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचं आहे असा प्रचंड आत्मविश्वास त्यांनी शिवरायांच्या मनात निर्माण केला. शिवरायांनी त्या दृष्टीने विजय घोडदौड सुरू केली. त्यांनी मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वराज्य स्थापन करण्याची प्रतिज्ञा केली. तोरणा किल्ला जिंकून त्यांनी स्वराज्याचे तोरण बांधले. त्यांनी गनिमी कावा व दृढ इच्छाशक्तीच्या जोरावर अनेक किल्ले जिंकले. हिंदी स्वराज्याची स्थापना करून शिवरायांनी जिजाऊंचे स्वप्न सत्यात उतरवले. 6 जून 1674 रोजी छत्रपती शिवाजी राजांचा राज्याभिषेक करण्यात आला. जनतेला न्यायप्रिय राजा मिळाला. सर्वांना न्याय, सर्व धर्म समभाव, स्त्रियांप्रती आदर व न्यायाने वागले. दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. एक पराक्रमी राजा काळाच्या पडद्याआड गेला. शिवरायांचे विचार आजही आपल्याला नवी प्रेरणा व उत्साह देतात. अशा राजाबद्दल बोलता माझे शब्द अपुरे पडतात. शब्द अपुरे पडते अशी शिवबांची कीर्ती, राजा शोभून देश जगती, असे शिवछत्रपती, असे शिवछत्रपती. अशा या महापुरुषास माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय शिव, जय जिजाऊ, जय शिवाजी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. धन्यवाद.